माझ्या फार्मवरती मला पहिली जी मोठी समस्या आली होती तर ती होती खाद्यावरील खर्च. त्यांचा जो होणारा खाद्याचा खर्च आहे तो मी कमी केलाय, पण तो जवळपास 40 ते 50% इतका कमी केलाय. आणि तो कसा कमी केलाय हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मी सुरुवातीला काय केलं की सगळ्यात पहिल्यांदा जे मी महागडं खाद्य आणत होतो तर ते त्यांना देणं बंद केलं आणि जे आपल्या आसपास आपल्या घरामध्ये आपल्या शेतामध्ये जे इझिली अवेलेबल होईल तर त्या गोष्टी मी वापरायला लागलो. जसं की मी त्यांना त्यांच्या आहारामध्ये आपल्या घरी शिल्लक राहिलेलं अन्न असेल, भाजीपाल्याचे देठ वगैरे असेल, शेतामध्ये असणारे गवत असेल तर हे मी त्यांना द्यायला लागलो. आणि त्याचबरोबर जे माझ्या शेतामध्ये पिकणारं भात होतं, ज्वारी, बाजरी, मका, तर ह्या सुद्धा गोष्टी त्यांना मी मुख्य आहार म्हणून द्यायला लागलो. हे सर्व केल्यानंतर खाद्यावरील खर्च तर कमी आला, पण एक मला त्यानंतर एक समस्या आली होती की त्यांचं जे उत्पादन होतं तर ते घटलं होतं. अंडीचं त्यांचं प्रमाण थोडं कमी आलं, त्यांचं वजन जे गेन करत होते तर ते सुद्धा कमी आलं. आता ह्याचा मी ज्यावेळी अभ्यास केला तर त्यावेळी समजलं की त्यांना आहार तर मिळतोय पण संतुलित नाहीये. त्यांना जे डेली त्यांना घटक हवे असतात तर ते प्रॉपर त्यांना त्या खाद्यातून मिळत नव्हते. ही अडचण ज्यावेळी माझ्या समोर आली ना तर त्यावेळी मला समजलं की संतुलित आहाराचं महत्व किती आहे. संतुलित आहारामध्ये त्यांना आपण जर आहार देणार आहे तर त्यांच्या आहारामध्ये काही गोष्टींचं प्रमाण योग्य असणं गरजेचं आहे. जसं की प्रोटीन आहे, व्हिटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत आणि इतरही सूक्ष्म अन्नद्रव्य असतात. तर ही जर प्रमाण आपण त्यांना व्यवस्थित द्यायला लागलो तर नक्कीच आपला जो आहार आहे तर तो संतुलित होईल. आणि आपण जर त्यांना खाद्याच्या खर्चात बचत करण्याच्या नावाखाली जर संतुलित आहार देत नसेल तर निश्चितच आपल्या फार्मवरचं उत्पादन घटणार, अंडी कमी येणार, त्यांचं वजन होणार नाही. कोंबड्यांच्यासाठी नैसर्गिक आणि पौष्टिक आहार काय असतो, तो कसा बनवायचा याचा मी अभ्यास केला आणि त्यानंतर मला काही गोष्टी सापडल्या की ज्या कोंबड्यासाठी पौष्टिक असतात आणि महत्वाचं म्हणजे कमी खर्चात ते आपल्याला मिळतात. प्रोटीनसाठी मी त्यांना अजोला द्यायला लागलो. अजोला हा एक प्रकारचा शेवाळा आहे पण त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे. त्यासाठी मी एक तलाव सुद्धा केला होता आणि त्या तलावामधून मी ते त्यांना काढून द्यायचो. त्यामुळे झालं काय तर त्यांच्या अंडी उत्पादनात देखील वाढ झाली आणि त्यांचे वजन सुद्धा वाढायला लागलं. त्यांच्या आहारामध्ये व्हिटॅमिन्स आणि मिनरलची पूर्तता व्हावी यासाठी मी त्यांना शेवग्याची पानं द्यायला लागलो. मी ती पानं वाळवायचो आणि त्याची भुकटी करून त्यांच्या खाद्यामध्ये मिक्स करून त्यांना मी द्यायचो. या व्यतिरिक्त खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी मी त्यांना आपल्या शेतामध्ये जे आपण लसूण ग्रास असतो, दशरथ ग्रास असतो तर हे सुद्धा द्यायला लागलो. काही वेळेला सूर्यफूल पण केलेलं असायचं तर त्याच्या बिया असतात तर त्याचा चोथा पण मी त्यांना द्यायचो. या सर्व गोष्टी करून देखील त्यांना कोणतेही घटक कमी पडू नये यासाठी मी त्यांना व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स म्हणजे जे आपल्याला मेडिकलमध्ये औषधं मिळतात तर ती त्यांना मी अधूनमधून द्यायचो. या सांगितलेल्या सर्व गोष्टी आपल्याला प्रत्येक वेळी अवेलेबल होतात असं नाही. मग मी त्यासाठी काय करायचो, आणखी एक पर्याय शोधला होता, तो म्हणजे काय तर बाजारामध्ये जे आपल्याला रेडीमेड खाद्य मिळतं तर त्या खाद्यासारखंच आपल्याला घरच्या घरी कसं खाद्य बनवता येईल हे सुद्धा मी शोधलं आणि ते बनवून ठेवायला लागलो, जेणेकरून आपल्याला जर काही गोष्टी वेळेवर अवेलेबल नाही झाल्या तर ते वापरता येईल आपल्याला. जर तुम्हाला ह्या विषयी जर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, त्याबद्दल तुम्हाला व्हिडिओ नक्कीच मिळेल. तुम्हीही असे सोपे उपाय वापरून फार्मवरील खाद्याचा खर्च कमी करू शकता आणि तुम्ही जर कोणता यशस्वी प्रयोग केला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा.
या सिरीजच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे दुसरी मोठी समस्या, ती म्हणजे मी रोगराईवरती नियंत्रण कसं मिळवलं.